स्वातंत्र्य स्वातंत्र्यलढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या बाल शहीदांना आज भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली शहरातील शहीद स्मारकावर माजी आदिवासी विकास मंत्री व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन कलि दरवर्षीप्रमाणेच नऊ सप्टेंबरला हुतात्मा दिवस साजरा करण्यात आला यानिमित्त जिल्हा पोलीस दल व शहीद स्मृती समितीतर्फे आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील मान्यवरांची उपस्थिती लाभली कार्यक्रमाला समितीच्या अध्यक्ष अॅडव्होकेट रमाबाई शहा निंबाजीराव बागुल कीर्तीभाई सोलंकी प्राध्यापक राजेंद्र शिंदे अभिजित सरोदेव संदीप चौधरी यांच्यासह राजकीय या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी उपस्थित पोलीस प्रशासनाकडून आपल्या कवायतीच्या माध्यमातून बिगुल वाजवून आदरांजली वाहण्यात आली तसेच उपस्थित पोलिसांनी आपल्या हातात असलेल्या रायफलच्या माध्यमातून आदरांजली देत व यथोचित सन्मान करून हवेत रायफलच्या माध्यमातून फेरी झाडण्यात आल्यात नऊ सप्टेंबर हा शहीद दिन म्हणून साजरा केला जातो नंदुरबार शहरामधील सर्व मालकाने शिरीष कुमार सहित पाच ते सहा बालक या ठिकाणी ते शहीद झाले होते त्यांच्या आठवणी व्हाव्या त्यांच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जनतेला एक त्यांच्या मनामध्ये देशाबद्दलची आत्मीयता देशाबद्दलचं प्रेम त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं आणि या शूर बालवीरांनी जे स्वातंत्र्यासाठी लढले त्याच्यामध्ये त्यांचं योगदान कसं असतं हे लहानपणापासून मुलांच्या मनामध्ये उचलं तर देशप्रेम मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये निर्माण होतं आज त्यांची वर्ष या गृष्टींना पूर्ण होत आहे आणि त्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी नऊ सप्टेंबरला शहीद दिनानिमित्त वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी जमा झालेले होते त्यांनी सर्वांनी या ठिकाणी शहीदांना मानवंदना दिली त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होते तर हे जे काम स्मृतीच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं चालत राहतं आणि या स्मारकाच्या सुद्धा जे काही प्रतिष्ठा असते ती प्रतिष्ठा ठेवण्याचं काम ही शेतकृती करत असते तर अशा पद्धतीचं आज नऊ सप्टेंबरच्या शैक्षणाच्या निमित्तानं सर्वांचं मी स्मरण करतो त्यांना अभिवादन करतो